तर आत्ता चालू आहे सीताफळाचा सीझन आणि गावाकडून आलेली फ्रेश अशी सीताफळं. तर म्हटलं सीताफळाची रबडी बनवून तुमच्याबरोबर त्याची रेसिपी शेअर करूया. त्यासाठी मी मस्त अशी पिकलेली सीताफळं साईडला काढून घेतली. लक्षात ठेवा, ही रबडी बनवण्यासाठी तुम्हाला पिकलेली सीताफळं वापरायची आहेत, त्यामुळं छान अशी पिकलेली सीताफळं आणा. आणि मी अर्धा लिटर दूध तापवायला ठेवलेलं. म्हटलं दूध तापतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. दूध तुम्हाला 5 ते 6 मिनटं तापवायचं आहे छान. तर दूध तापत होतं तोपर्यंत मी ड्रायफ्रूट्स कट करायला घेतले. थोडे काजू, थोडे बदाम घेतले आणि म्हटलं ते कट करून घेऊयात. तुमच्याकडे पिस्ता असेल तर तुम्ही पिस्ता देखील घालू शकता. आणि मी वेलची पूड ऑलरेडी तयार करून ठेवलेली, त्यामुळे ती व्हिडिओमध्ये मी टाकली नाही आहे. आपल्याला ह्यासाठी वेलची पूडसुद्धा लागणार आहे. तर आता दसराही येतो आहे, तर तुम्ही ही रेसिपी दसऱ्यालाही करू शकता. तुमची एक स्वीट डिश होऊन जाईल. तर ह्या तापलेल्या दुधामध्ये आपण जे कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेऊयात. थोडं केशर टाकूयात आणि वेलची पावडर टाकूयात. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि तुम्हाला जितक्या प्रमाणात गोड बासुंदी हवी आहे तितक्या प्रमाणात तुम्ही साखर ॲड करू शकता. तशी सीताफळं ऑलरेडी स्वीटच असतात, त्यामुळे मी थोडी कमीच साखर टाकली. म्हटलं सीताफळाची स्वीटनेसही त्यात येणार आहे, मग मी जास्त साखर नाही टाकली. आणि दूध परत तापवायचे आपल्याला. हे सगळे इन्ग्रेडियंट टाकल्यानंतर 7 ते 8 मिनटं आपल्याला परत दूध तापवायला ठेवायचं आहे. दूध तापतपर्यंत आपण सीताफळाचा गर काढून घेऊया. हा गर काढण्यासाठी मी चमच्याचा वापर केला आहे. आता आपला गर काढून झालेला आहे. आता ह्या गरापासून आपल्याला बिया सेपरेट करायच्या. तोपर्यंत आपण दूध देखील चेक करून घेऊया. दूध चांगलं आटत आले, तापत आलेलं आहे. जर ह्या गरापासून बिया सेपरेट करण्यासाठी तुम्ही चॉपर वापरू शकता. जर चॉपर नसेल तर तुम्ही माझ्यासारखी पुरणाची चाळण देखील वापरू शकता, कारण माझ्याकडे चॉपर नव्हता. मग मी आपला जुगाड केला, घरात पुरणाची चाळण होती, म्हटलं ह्याच्या साहाय्याने सुद्धा आपण गर सेपरेट करू शकतो. पहा, अशा प्रकारे तुम्हाला हलवून हलवून तो गर काढायचा आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, पुरणाच्या चाळणीतून गर खाली गळून येतो आणि बिया तशाही सेपरेटच राहतात वरती. अशा प्रकारे तुम्हाला गर करायचा आहे. तर पहा, आपला गर काढून झालेला आहे, बिया सेपरेट झाल्यात आणि पहा मस्त असा गर रेडी झाला आहे आपला. तुम्हाला जेवढी थिक रबडी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही सीताफळ घेऊ शकता.
तर आता आपण हा गर काढून घेऊया. वाटीभर असा हा सीताफळाचा गर निघाला आहे. आता दूध एकदा पूर्णपणे थंड झालं की आपल्याला तो गर त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर आता आपलं दूध थंड झालं आहे, आपण ह्यामध्ये गर ॲड करून ही रबडी आपल्याला थंड व्हायला तासभर फ्रीजमध्ये ठेवायची आहे. एकदा की ही रबडी थंड झाली की मग तुम्ही ह्या स्वीट डिशचा आनंद घेऊ शकता. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊयात आणि फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर आता मी तासभर ही रबडी फ्रीजमध्ये ठेवली होती, मी आता काढली आहे, चांगली मस्त थंड झाली आहे आणि केशरमुळे त्याचा रंग अजूनच सुरेख दिसतोय. तर आता आपण ही सर्व करून घेऊया. खूप छान लागते ही रबडी. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.